मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, काल आणि परवाचा व्हिडिओ बघून तुमचे शोल्डरविषयीचे जे काही प्रश्न होते ते सर्व आत्ता संपून गेले असतील असं मला तरी वाटतंय, कारण खूप सारं डीप नॉलेज मी तुम्हाला सांगितलेलं आहे कालच्या आणि परवाच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही अजूनही ते व्हिडिओ बघितले नसतील तर जाऊन तुम्ही चेक करू शकताय, तिथून तुम्हाला शोल्डरविषयीचं तुमचं संपूर्ण ज्ञान जे आहे ते तुम्हाला मिळून जाणार आहे आणि त्याचे ज्या समस्या येत आहेत तुम्हाला शोल्डर उतरण्याच्या त्या पण तुमच्या संपून जाणार आहेत. ठीक आहे, तर आता आज आपण शिकणार आहोत की मोंढ्याचं माप कसं घ्यायचं आहे, मोंढ्याचा चार्ट कसा तयार करायचा आहे आणि मोंढा कसा काढायचा आहे. हे याचं मी तुम्हाला पेपर पॅटर्न काढून दाखवणार आहे की मोंढ्याचं माप घेऊन मोंढा कसा काढायचा आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, त्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याच्यासमोरचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला सुरुवात करूया. काल मी तुम्हाला बॉडी स्ट्रक्चरचं नॉलेज दिलेलं होतं मैत्रिणींनो, आणि बॉडीविषयी मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येकाची बॉडी ही वेगळी असते आणि बॉडीनुसार आपल्याला मेजरमेंट घेणं गरजेचं असतं. ठीक आहे, तर बघा मला सांगा, आता मेजरमेंट प्रत्येकाची बॉडी जर वेगळी आहे, फक्त चेस्टचं माप घेऊन आपल्याला पॅटर्न काढता येणार नाहीये. ठीक आहे, बऱ्याचशा लेडीज काय करतात, चेस्टचं माप घेऊन पण पॅटर्न काढून देतात, एका मापावर पण सगळ्या गोष्टी करायला जातात, पण त्यामुळे काय होतं माहिती का, कुठेतरी काहीतरी गडबड ही होऊन जाते. ठीक आहे, तर आता सगळ्यात अगोदर तर आपल्याला बॉडीवरून मेजरमेंट घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जर येत नसेल की आपलं अंगावरून स्वतःचं माप कसं काढायचं, त्याचा व्हिडिओ मी दिलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तुम्ही तिथे जाऊन आपलं स्वतःचं माप काढू शकताय. ठीक आहे, कारण स्वतःचं माप काढता येणं पण आपल्याला फार गरजेचं असतं. आता चला पुढे जाऊयात. आपल्याला काय करायचं आहे, आज मोंढ्याचं माप काढायचं आहे. मोंढा आणि शोल्डरचं माप काढून मी तुम्हाला पॅटर्न काढून दाखवणार आहे. ठीक आहे, तर बघा सगळ्यात अगोदर तर मोंढा कसा मोजायचा आहे, मोंढ्याचं कुठलाही फॉर्म्युला आपल्याला सगळ्यात अगोदर तर मोंढा कसा मोजायचा आहे. बघा मैत्रिणींनो, खूप वेळेस आपण काय विचार करतो की याचा चार्ट मिळेल मला, शोल्डरचा चार्ट मिळेल, मोंढ्याचा चार्ट मिळेल आणि मग त्यानुसार मी माझं मेजरमेंट करेल आणि त्यानुसार मी पॅटर्न काढेल. असे कुठलेही चार्ट नसतात मैत्रिणींनो, आणि अशा चार्टवरून तुम्ही जास्तीत जास्त दिवस काम पण करू शकत नाही. चार्ट तुम्हाला मिळाले, चार्टवरून तुम्ही गोष्टी केल्या आणि त्यामुळे त्याच्यावरून तुम्हाला नवीन नवीन तर आपल्याला बरोबर जमतं, पण नंतर नंतर हळूहळू आपले चार्टमधले जे मापं आहेत ना ते काम करत नाही. त्याचं कारण काय माहिती का, प्रत्येकाची बॉडी जी आहे ती एकसारखी राहत नाही.
ओके, बघा आता आपण कसे आहोत आणि अजून एक वर्षानंतर आपण कसे असणार, नाहीतर आता आपण कसे आहोत, अजून एक वर्ष मागे जा तेव्हा आपण कसे होतो, आपली बॉडीचा शेप कसा होता, थोडासा मागे पुढे इंचेस वेट आपलं वाढतं, कमी जास्त होत राहतं. त्यामुळे आपला जो काही फॉर्म्युला आहे तो आपल्या कस्टमरला व्यवस्थित काम करत नाही. ठीक आहे, तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मेजरमेंट घ्यायचं आहे. अगोदर मोंढ्याचं आणि शोल्डरचं मी माप घेऊन दाखवणार आहे. शोल्डरचं माप तर तुम्हाला येतं आहे, आता मोंढ्याचं माप घेऊन मग मी तुम्हाला पॅटर्न काढून दाखवणार आहे. तर बघा आपल्याला माप कसं घ्यायचं आहे, अगोदर आपल्याला तीन मापं घ्यायचे आहेत. इथे जेव्हा आपण मोंढ्याचं माप काढणार आहोत त्याच्यासाठी तीन मापं घ्यायचे आहेत. कोणते? शोल्डर, मोंढा आणि चेस्ट साईज. ठीक आहे, तीन मापं मी घेणार आहे. सगळ्यात अगोदर घ्यायचं आहे आपल्याला इथे शोल्डर. शोल्डर कसं घ्यायचं आहे, इथून ते इथपर्यंतचं मी शोल्डर घेणार आहे. जास्त मोठं नाही घेणार आहे, थोडंसं आतमध्ये घेतलेलं आहे. इथून ते इथपर्यंतचं जे माझं शोल्डर आलेलं आहे ते आहे 14 इंच. 14 इंचाचं माझं शोल्डर आलेलं आहे. त्यानंतर बघा डाव्या बाजूचा मोंढा मोजायचा आहे आणि मग उजव्या बाजूचा मोंढा मोजायचा आहे. ठीक आहे, तर डाव्या बाजूचा मोंढ्याचं माप मी येथे घेते. नंबर टेप आपल्याला असा पकडायचा आहे आणि नंबर आपले असे आले पाहिजे आणि मग असं इथून आपल्याला मोंढा मोजायचा आहे. जास्त सैल पण नाही ठेवायचं आहे आणि जास्त फिट पण नाही ठेवायचं आहे. एक आपला बोट गेला पाहिजे, असा राऊंड आपल्याला टेपचा आपल्या मोंढ्याला करायचा आहे. तर इथं माझं मोंढ्याचं माप येत आहे 16 इंच. तसंच ह्या बाजूला पण आपल्याला करायचं आहे, डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला. बघा जेव्हा पण तुम्ही मापं घेत असाल तेव्हा तुम्हाला दोन्ही बाजूचे मापं घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, दोन्ही बाजूचं मोंढ्याचं माप घेणं गरजेचं आहे, हे फिक्स आहे. त्याचं कारण काय हे आपण पुढे बघूयात. तर बघा सगळ्यात अगोदर नंबर आपले वरती ठेवायचे आहेत आणि याला असा गोल शेप आपला द्यायचा आहे, सॉरी गोल राऊंड आपण घ्यायचा आहे. असा गोल राऊंडमध्ये सेम तसंच पकडायचं आहे आपल्याला. हे बघा सेम तसंच मी पकडलेलं आहे आणि मग इथून मी मोजणार आहे माझा मोंढा. तर माझा इथे पण मोंढा येतोय 16 इंच. 16 इंच माझा मोंढा आलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला कॅमेरा असा फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामुळे हे थोडं उलटं दिसत असेल. 16 इंच माझा इथे मोंढा आलेला आहे. ठीक आहे, दोघंही बाजूचे मोंढ्याचं माप घेतल्यानंतर पुढचं माप घ्यायचं आहे चेस्ट साईज. तर चेस्ट साईज आपल्याला कशी घ्यायची आहे हे बघा, जास्त टाईट पण नाही घ्यायचं आहे, जास्त सैल पण नाही, असं परफेक्ट घ्यायचं आहे. तर माझी चेस्ट साईज येते 34 इंच. ठीक आहे, तर 34 इंचानुसार आता आपल्याला शोल्डर आणि मोंढ्याचं माप काढायचं आहे. तर बघा दोन्ही बाजूचा मोंढा घेणं का गरजेचं आहे. कधी कधी जर तुमचं माप, आता माझं दोन्ही बाजूला सेम आले 16 इंच, शंभरातून एखादी लेडीज अशी असते की तिचं एका बाजूचं माप दुसऱ्या बाजूच्या मापापेक्षा जास्त किंवा कमी असू शकतं. ठीक आहे, जास्त किंवा कमी असू शकतं. आता समजा एखाद्या लेडीचा इकडचं जे मोंढ्याचं माप आहे ते 16 इंच आहे आणि इकडचं 15 इंच आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या बाजूला 16 इंच आलंय तेच घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि एका बाजूला 16 इंच आहे आणि एका बाजूला 17 इंच आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या बाजूला 17 आले तेच घ्यायचं आहे. आणि अजून एक मैत्रिणींनो, माझं मोंढ्याचं माप 16 आलेलं आहे, तुमच्या मोंढ्याचं माप वेगळं येऊ शकतं, तुमचं 14 येऊ शकतं, 15 येऊ शकतं, 17 येऊ शकतं किंवा 17.5 येऊ शकतं. ठीक आहे, त्यानुसार तुम्हाला मोंढ्याचं जे आहे तो आकार द्यायचा आहे. ठीक आहे, तर आता चला आपण पेपर पॅटर्न करणार आहोत. पेपरवरती आपण कसं करायचं आहे ते बघूयात. तर बघा मैत्रिणींनो, पेपरवरती मी आता तुम्हाला करून दाखवणार आहे की आपल्याला मोंढ्याचं माप कसं काढायचं आहे ते. ठीक आहे, त्याच्यासाठी आपण 3 मापं घेतलेली आहेत. एक घेतलं आपण शोल्डरचं, त्यानंतर दुसरं घेतलं आहे मोंढ्याचं आणि त्यानंतर तिसरं घेतलेलं आहे छातीचं. तर छातीचं जे माप आहे माझं आहे इथे 34 इंच. 34 इंच मापानुसार आपण इथे आता मोंढा काढणार आहोत. ठीक आहे, आता सगळ्यात अगोदर आपल्याला एक घ्यायची आहे स्ट्रेट लाईन आखून. स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर काय करायचं आहे, 1 इंच खाली घ्यायचे आहे. हा जो आहे 1 इंच मी काय घेतलेला आहे, इथे मी शोल्डरला उतार देणार आहे. इथे 1 इंच घेतले. आता काय करायचं आहे आपल्याला, जे काही शोल्डर आहे आपलं ते टाकायचं आहे. तुमचं जे काही येत असेल ते तुम्ही टाकायचे. माझं इथे आलेलं होतं 14 इंच शोल्डर, तर मी इथे 14चे हाफ घेतले आहे 7 इंच. 14चे हाफ मी इथे 7 इंच घेतलेले आहे. आणि पुढे याच रेषेवरती मी पुढे घेणार आहे 34चा चौथा भाग. तर 34चा चौथा भाग येतोय माझा 8.5 इंच. त्याच्यामध्ये मी 0.25 इंच लूज पण ठेवणार आहे, म्हणजे मी इथे किती घेणार आहे, 8.75 इंच. इथे मी 8.75 इंच घेतले. आता कोणत्या रेषेवरती, खालच्याच रेषेवरती सगळ्या गोष्टी करायच्या आहे आपल्याला, या खालच्या रेषेवरती. ठीक आहे, आता इथून मला आतमध्ये घ्यायचं आहे 0.75 इंच, त्याच रेषेवरती ह्या पॉईंटपासून आतमध्ये घेणार आहे मी 0.75 इंच. हे 0.75 इंच प्रत्येक मापाला तुम्हाला यूज करायचे आहे, प्रत्येक मापाला तुम्हाला हे 0.75 इंच यूज करायचे आहे. आता बघा, हा पॉईंट आणि हा पॉईंट हे अंतर आपल्याला मोजायचं आहे. हे अंतर मोजल्यानंतर हे माझं येतंय 1 इंच, तेवढा 1 इंच मी वरती सोडून देणार आहे आणि टेप मी असा सरळ ठेवणार आहे उभा. बघा, हा पॉईंट आणि हा पॉईंट हा आपल्याला इथून असं मोजून घ्यायचा आहे. हा मोजून घेतल्यानंतर जेवढं अंतर येत असेल तेवढं अंतर वरती सोडून द्यायचंय. माझं इथे 1 इंच आलेलं आहे, तुमचा 0.75 इंच पण येऊ शकतोय, 1.25 इंच पण येऊ शकतोय किंवा हाफ इंच पण येऊ शकतोय. ठीक आहे, आता हे सोडल्यानंतर मी सरळ टेप पकडला आणि इथे घेणार आहे मी मोंढ्याचे हाफ माझा मोंढा जो होता तो 16 इंच होता, त्याचा हाफ येतोय माझा 8 इंच. ठीक आहे, आता इथे मी एक स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे. ही स्ट्रेट लाईन आखून घेतल्यानंतर आता बघा इथे माझं शोल्डरचं माप होतं 7.5, ह्या रेषेवर पण मी टाकणार आहे 7.5 इंचाचं माप. हा पॉईंट आणि हा पॉईंट, सॉरी इथं माझं आता बघा ही स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर इथं माझं शोल्डर होतं 7 इंच, 7 इंच शोल्डर होतं. आता इथे खाली मी घेणार आहे 7 इंच. हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. दोन्ही पॉईंट जॉईंट झाल्यानंतर आपल्याला शेपरच्या मदतीने हे जे आहे इथे शेपरच्या मदतीने आपल्याला इथे मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर तो कसा द्यायचा आहे बघा, सगळ्यात अगोदर ही जी लाईन, ही लाईन आपल्याला पूर्ण मोजून घ्यायची आहे ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत. इथे माझं हे जे माप येतंय 7 इंच येतंय, 7च्या आपल्याला हाफ घ्यायचे आहे 3.5 इंच. तुमचं जे काही माप येत असेल ते तुम्ही तिथे टाकायचं आहे. 3.5 इंच घेतल्यानंतर बघा आता हा पॉईंट आपल्याला असा ठेवायचा आहे शेपर या पॉईंटला लागून, आणि मग इथून हे आकार द्यायचा आहे. ठीक आहे, हा झाला आपला मोंढ्याचा आकार. अशा पद्धतीने आपण इथे मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. आता अगोदर आपल्याला काय करायचंय, मोजून घ्यायचं आहे. शोल्डर उतार देणार आहोत. शोल्डर उतार बघा कसा द्यायचा आहे, इथून असा, इथून असा मी शोल्डर उतार देणार आहे. शोल्डर उतार दिल्यानंतर चेस्टचं माप टाकायचं आहे. चेस्ट आहे माझी 8.5 इंच, 8.5 इंच माझी चेस्ट आहे. त्याच्यामध्ये मी 0.25 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे मी इथे घेणार आहे 8.75 इंच. 8.75 इंच इथे घेतले. त्याच्यानंतर पुढे घ्यायचे आहे आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा. पूर्ण पॅटर्न मी काढून नाही दाखवणार आहे, कारण की आपल्याला फक्त मोंढ्यावरच फोकस करायचं आहे, त्याच्यामुळे फक्त आपण मोंढ्यावरच फोकस करणार आहोत. ठीक आहे, आता बघा इथपर्यंतचा आपल्याला मोंढा आपल्याला मोजायचा आहे. तर मोंढा आपण इथून सुरुवात करणार आहोत मोजायला. टेप आपला असा पकडायचा, हा असा, इथून हा असा गोल शेपमध्ये बघा इथे माझा 8 इंचाचा मोंढा आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला पण मोंढ्याचं माप काढायचं आहे आणि मोंढ्याचं माप काढून खरोखर तुमचा इथून जेवढा मोंढा आहे तेवढा मोंढा येतोय की नाही हे पण बघायचं आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो अशाच अजून एक नवीन टॉपिक घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.